मुलांना शुद्धी शिकवायची, मुलांना मन शुद्ध कसं राहील हे शिकवायचं. लहानपणी पर्वचा त्याच्याकरता होता. शत्रुबुद्धी विनाशाय असे शब्द होते त्याच्यामध्ये. आणि पर्वचा म्हणणाऱ्या मुलांनाच मग नंतर शाळेत तुझ्यापेक्षा हा कसा पुढं, तू याच्यात का मागं, म्हणून शत्रुबुद्धी पालक शिकवायला लागले. सगळे मिळून पुढं जाऊ, कोणाच्या ठिकाणी कोणता विशेष गुण असेल तर त्याचं कौतुक करू, तू गुण मिळवण्याचा प्रयत्न कर, तू मार्क मिळवण्याचा प्रयत्न कर, पण शत्रुबुद्धी का म्हणून? म्हणून मन शुद्ध असणं हे मुलांना शिकवायला पाहिजे. आणि मन शुद्ध करण्याची एक कलाच आहे. स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल हितकर विचार करायला मुलांना शिकवायला हवं. मुलांना स्वार्थ जरा बाजूला सारायला शिकवायला हवं, शिकवायला लागतं हे.